ती किंचाळत राहिली, विव्हळत राहिली, पण इथं माणुसकी मेली. या जगात माणुसकी शिल्लक आहे का असा प्रश्न निर्माण व्हावा अशी घटना मुंबईलगतच्या एका शहरात घडली आहे. या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र अशी ख्याती आहे, पण याच महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबई शहराच्या जवळच्या vasai शहरात अशा प्रकारची घटना घडणं यापेक्षा लाजिरवाणी कोणतीच गोष्ट असू शकत नाही. vasaiत भर दिवसा रहदारीच्या रस्त्यावर एका 20 वर्षीय मुलीची हत्या करण्यात आली. या मुलीचा तसा काहीच दोष नव्हता. तिचा दोष फक्त इतकाच होता की तिचं आरोपीवर प्रेम होतं. आरोपीनं तिच्या प्रेमाची जाणीव ठेवली नाही, या उलट त्याने भर रस्त्यात तिची निर्घृणपणे हत्या केली. आरोपीनं प्रेयसीची हत्या का केली यामागचं कारण आता समोर आलंय. पोलिसांनी स्वतः याबाबतची माहिती दिली आहे. मृत तरुणी आणि तिची हत्या करणारा तिचा प्रियकर यांच्यात सातत्याने भांडण सुरू होतं. तरुणीचं दुसऱ्या कोणासोबत प्रेम प्रकरण सुरू आहे असा संशय आरोपी प्रियकराला होता. यातून दोघांमध्ये भांडण सुरू होतं. याच भांडणातून आरोपीने तरुणीची हत्या केली. आरोपीने प्रेयसीचा राग मनात धरून एका मोठ्या इंडस्ट्रियल पाण्याने मुलीच्या डोक्यात मारून तिची हत्या केली. या हल्ल्यात मुलीचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे मुलीचा जीव वाचू शकला असता, कारण घटना घडली तेव्हा अनेक जण तिथं उपस्थित होते. अनेक लोक रस्त्यानं ये-जा करत होते. काही जण फक्त बघ्याची भूमिका घेऊन उभे राहिले होते. काही जणांनी तर घटनेचा व्हिडिओ बनवणं पसंत केलं, पण कुणी त्या मुलीला वाचवण्यासाठी पुढं गेलं नाही. त्यामुळे त्या मुलीला जीव गमवावा लागला. अतिशय लाजिरवाणी ही घटना आहे.